कदाचित हा एक पहिला टप्पा असेल कारण पुढचं जे काही आपण पाहतो एशिया कप होणार आहे तो क्रिकेटचा होणार आहे आणि मग भारत विरुद्ध पाकिस्तान तिथे पण खेळायला मिळावं का कदाचित बी सी सी आयला पहिलंच काही बोलता येत नाही आय सी सी आय सी आयसीसीला काही बोलता येत नाही म्हणून भारत विरुद्ध पाक हा सामना हॉकीमध्ये होऊ द्यायचा आपल्या देशात होऊ द्यायचा लोकांची भूमिका काय लोकांची भावना काय आहे किती तीव्र हे पाहून मग क्रिकेटकडे वाढायचं हे जर धोरण भाजपचं असेल केंद्र सरकारचं असेल तर मला वाटतं ता त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की मग गेल्या दोन चार महिन्यामध्ये जे काही आपण चित्र पाहतोय आणि खास करून मे नंतर जेव्हा आपण पाहिलं असेल एप्रिलमध्ये पहलगामचा हमला झाला अजूनही ते अतिरेकी कुठे आहेत हे है कोणालाही माहिती नाहीत पकडले गेले नाही आहेत मध्यंतरी अजून एक धक्कादायक गोष्ट ही आली की एन सांगितलं की जे स्केचेस होते ते पण चुकीचे होते म्हणजे पाक पासून जे पाकमधून जे अतिरेकी आले जे पाकडे अतिरेकी आपल्या देशात आले त्यांना पकडलेलं नाही आहे कुठे ना आहेत हे माहिती नाही आहे ऑपरेशन सिंदूर झालं ना झालं त्याच्यानंतर आपले डेलिगेशन जगभरात गेले मोठ्या मोठ्या लोकांना मोठ्या नेत्यांचा नेत्यांना भेट भेटण्याचा प्रयत्न केला पण हे सगळं होऊन भाजप जर भाजपला जर वाटत असेल की ठीक आहे आपण ह्याच्यावर मतं मिळवून लोकांना फसू शकतो आणि मग बिझनेसेस युजुअल करू शकतो हे चालणार नाही भाजपने आणि केंद्र सरकारनी देशाला उत्तर देणं गरजेचं आहे की खरोखर आपल्या देशामध्ये होणारा एशिया कप आणि मग यू मध्ये होणारा एशिया कप पहिलं हॉकीसाठी आणि मग क्रिकेटसाठी इथे तुम्ही पाकड्यांबरोबर खेळणार आहात की नाही हे स्पष्ट उत्तर आम्हाला केंद्र सरकारकडून हवंय तुम्ही हॉकीमध्ये खेळा किंवा क्रिकेटमध्ये खेळा जर तुम्ही पाकिस्तान बरोबर खेळलात तर ही संस्था खरोखर देशद्रोही ठरवली तुम्ही जाणार आहेत का आणि खरोखर माझं लक्ष आहे केंद्र सरकारवर कारण आपण पाहतोय गेले दोन महिन्यांमध्ये आत्ता काल पर्वाकडे युएन सिक्युरिटी काउन्सिलचे अध्यक्ष पाकिस्तान अध्यक्षपद पाकिस्तानला मिळालेलं आहे एशिया डेव्हलपमेंट बँक असेल वर्ल्ड बँक असेल आय एम एफ असेल कितीही प्रयत्न केले तरी पाकिस्तानला फंड जा तर जात आहे मग देशाचं डिप्लोमॅटिक आउटरीच देशाची डिप्लोमेसी परराष्ट्र मंत्री काय नक्की करतायत हा एक प्रश्न होतोच पण जे तुमच्या हातात आहे क्रिकेट तर पूर्णपणे हातात आहे बीसीसी यांनी जर ठरवलं की आम्ही याच्यात भाग घेणार नाही किंवा पाकड्यांसोबत खेळणार नाही तर पूर्ण सीला वळायला लागेल सीचे अध्यक्ष कोण होतो सीचे अध्यक्ष कोण आहेत अच्छा जयश आता ठीक आहे लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी रुपये करण्यात मंत्री म्हणतात नाही आता दर महिन्याला सांगितलंय ते शासकीय पैसा वेगळा पण वैयक्तिक किती हा तर दिसायला लागलाय जमिनीचे मागे जमिनी हॉटेल जे काही घेत चाललेले आहेत बकासुरासारखे ते लोकांना दिसतं ना अमित शाह पुणे दौऱ्यावर आहेत सरकारकडून बॅनर्स लावण्यात आले मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे लवकर ते पण होतील काय मला विचार लगे कारण हे निमंत्रण आम्ही देत नाही आणि उद्याचं जे आहे तो मला खरोखर सांगतो कोणालाही निमंत्रण वगैरे असं काही अधिकृतरित्या जात नाहीये जे कोणी महाराष्ट्र प्रेमीत जे कोणी मराठी प्रेमीत कुठच्याही पक्षात असतील त्यांनी तिथे यावं कारण हा मोठा विजय होता आपल्या एकतेचा जी हिंदी सक्ती असेल किंवा तिसऱ्या भाषेची सक्ती लहान मुलांवर किंवा पहिलीतल्या मुलांवर लादणार होते त्याच्या विरोधात आपण आपली शक्ती दाखवली आणि तो विजय तो जल्लोष आपण उद्या साजरा करणार आहोत निमंत्रण आमंत्रण पत्रिकेची वाट पाहू काय की बाम लावून काय डोक्यावर परिणाम होऊ शकतो ते उदाहरण आहे त्याच ज्या व्यक्तीला दोनदा पडल्यानंतर देखील निर्लज्जपणे विधान परिषद वगैरे घेतली मंत्रिपद घेतली सगळं काही मजा मस्ती करून पळून गेले त्या व्यक्तींवर मला बोलू इच्छित नाही मी पण बाम लावण्याचा परिणाम जास्ती बाम लावण्याचा काय असतो तो, तो कदाचित आता कळला असेल उत्तर दिलं बघा मी हेच एक विषय मांड मांडलेला खूप आवर्जून प्रयत्न करत असतो की शालेय शिक्षण विभागाने आणि खास करून आता एनईपी ह्या भाषेची सक्ती झाली पाहिजे का त्या विषयाची सक्ती झाली पाहिजे पण पा। आत्ता महत्वाची गोष्ट हीच आहे की ज्या शाळा आहेत तिथे खरोखर वर्ग आहेत ते नीट आहेत का वीज तिथे इलेक्ट्रिसिटी आहे का बाथरूम चांगल्या आहेत का मुलामुलींना येण्यासाठी सोय आहे का तुम्ही जे मध्य भोजन देता मिड डे मील देता ते त्या दर्जेचं आहे का ह्याच्यावर पहिले लक्ष केंद्रित करा ना जे आता तुम्ही शिकवताय त्याच्यातून मुलांना कसा फायदा होईल हे देखील बघा बरोबर आहे आज ती बातमी आली मला आनंद आहे पेंग्विन आम्ही आणण्याचा सार्थ अभिमान देखील आहे चित्ता आम्ही आणलं नाही त्या चित्त्याचे काय प्रकार झाले तिथे तुम्हाला माहिती आहे पण पेंग्विन जे आणले त्यांनी मुंबईकरांना पर्यावरणाच्या जवळ आणलेलं आहे पेंगविनमुळेच आपण पाहतो आणि अशा काही वेगळेवेगळे जे जगात जू आहेत त्याच्यात जेव्हा ब्रीडिंग होतं तेव्हा त्या ते जातीचं आपण एक संवर्धन करतो आणि त्याचं आपण पुढे वाढवण्यासाठी मदत करतो पेंग्विन नक्कीच या मुंबईसाठी महत्वाचे आहेत आपण पाहताय मुंबई महानगरपालिकेचा रेव्हेन्यू वाढलेला आहे आणि मला अभिमान आहे एक एक घेतो एक मिनिट बघा मी एक सांगतो महत्वाची गोष्ट म्हणजे मातृभाषेचा ज्या ज्या राज्यांमध्ये आणि खास करून महाराष्ट्रात मराठीचा त्या त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे कोण जर अपमान करत असेल तर अर्थात त्याची प्रतिक्रिया होणारच येणारच पण दुसऱ्या बाजूला अनेक लोक असे आहेत जे आत्ता मुंबईत आलेत महाराष्ट्रात आलेत किंवा तुम्ही दुसऱ्या राज्यात जाल त्यांच्याकडून ही अपेक्षा ठेवणं की ती लगेच ते भाषा शिकतील आणि बोलतील ती अयोग्य मला वाटतं महत्वाचं म्हणजे ह्याच्यात खरी परिस्थिती काय आहे किंवा ह्याच्यात खरा वाद काय होता तो मीडियासमोर आला किंवा मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आला तर आम्ही त्याच्यावर त्या पर्टिक्युलर विषयावर भाष्य करू शकतो बघा तुम्हाला एक सांगतो कारण हे विषय मी जवळून पाहिलेले आहेत कुठच्याही शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कमी होणं हे काही शाळेचा दोष नसतो किंवा ते तिकडच्या शिक्षकांचा नसतो पण त्या पालकांना वाटतं की आपली मुलं असतील ते कुठच्या तरी शाळेत जावेत एखाद्या वेगळ्या माध्यमाच्या शाळेत जावेत किंवा एखाद्या एरियामध्ये जावं ते पालकांचा निर्णय असतो ती पण सक्ती तुम्ही नाही करू शकत की इथेच जायला पाहिजे पण तुम्ही चांगल्या दर्जेच्या शाळा देऊ शकता का ह्याची सक्ती सरकारवर असायला पाहिजे की दर्जा हा मेंटेन झाला पाहिजे उद्याच्या मेळाव्याच्या संदर्भाना आमदार परिणय फुकेंनी कविता जी आहे ती केलेली आहे निवडणुकी केमचो वरली आणि मराठीची कास धरली अशा पद्धतीने कविता त्यांनी केली आहे सभागृहात म्हटलं आणि फडणवीसांचे आभार सुद्धा तुम्ही मानले पाहिजे असं त्यांनी सुद्धा म्हटलं कशासाठी बघा जी आर रद्द करायला लावलं आम्ही महाराष्ट्राची ताकद काय ती दाखवली आणि वाद हा जो आहे हिंदी विरुद्ध मराठी हा वाद जर असेल तर तो वाद भाजपने स्वतःच्या फायद्यासाठी निर्माण केलेला वाद होता हा जी आर काढण्याचीही गरज नव्हती आता त्यांच्यात अंतर्गत वाद आहे का खरंतर फुकेजींना माहिती नसेल मी मध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या बाजूनी बोललो की भ्रष्टनाथ मिंदेंचे जे मंत्री आहेत ज्यांनी हा जी आर काढला ते कुठे काय कोणालाच माहिती नाही अकरावी परीक्षेचा जो अकरावीच्या प्रवेशाचा जो घोळ घातलाय तो दादा भुसेनी घातलाय ह्या जी आरचा जो घोळ घातलाय तो दादा भुसेनी घातलाय फडणवीसजींना अडचणीत आणण्यासाठी तो घोळ घातलाय का हा भाजपने विचार करण्याची गरज आहे आणि मग त्यांनी मला धन्यवाद द्यावे एकदा त्यांना निकाल मिळाल्यानंतर जालन्यामध्ये आता काल आपण पाहिलं असेल पुण्यामध्ये डिलिव्हरी एजंटनी घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला कायद्याचा धाक हा इथे दाखवा ना शिवभोजन थाळी सवाल पूछे तो मैं जवाब दूंगा शिवभोजन थाळी जो महाविकास शुरू की थी होता एक व्हिडिओ व्हायरल है में एक ही थाली पे से ज्यादा लोग बैठ के उनके फोटो निकाले जा रहे हैं खाया नहीं अगर कंपेरिजन करें तो दुर्भाग्यपूर्ण है लेकिन एक ही थाली ये मुंबई है और ये सारे के सारे जो महायुति के जो गुट में है फिर वो भ्रष्टनाथ मिंदे हो या भाजपा हो उसी थाली में खाना चाहते हैं और फिर उसी थाली में छेद करना चाहते हैं मुंबई के खिलाफ वो जो काम करे लेकिन कल का जो वीडियो है ये बहुत ही एक दुर्भाग्यपूर्ण बात है कि फोटोशूट्स के लिए सरकारी योजनाओं को आगे लाया ला जा रहा है शासकीय योजनाओं को आगे लाया ला जा रहा है लेकिन असल में अगर आप काम देखें तो जीरो है फिर वो लाडली बहना का हो फिर वो कर्ज माफी का हो या फिर ये शिव भोजन का हो शिव भोजन थाली हमने लाई थी पांच रुपए में